अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि मी आहे ज्योती गायकवाड. अ, खरं तर असं व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आहे की ज्याला ओळखीची गरज नाही आहे. <laughs> सुरभीपासूनचा प्रवास आज आहे एका मराठी चित्रपटाचं निमित्त, ते आहे देवमाणूस. पंचवीस तारखेला हा रिलीज होतोय आणि महेश मांजरेकर सरांसोबत रेणुका शहाणे आहेत. सो रेणुकाताई, अ, खरं तर मी म्हणेल की आपण अशा टप्प्यावर भेटलोय, मी तुझं सुरभी बघितलंय लहानपणी, म्हणजे जे टी व्हीवरती फक्त दूरदर्शन होतं, दुसरा पर्याय नव्हता, म्हणून सुरभी बघायला मिळायचं.
<laughs> <laughs> हो, हो, हो.
आणि तुझी जी ओळख आहे पूर्ण महाराष्ट्राला किंवा देशाला खळखळून हसणं, काय रहस्य ह्या हसण्यामागे?
बरोबर.
<laughs>
म्हणजे मला आठवतंय लहानपणी जेव्हा मी हसायची ना तोंडभर, तेव्हा माझी आजी म्हणायची, "अगं केवढं हसतेस तू." <laughs> आणि हां, आणि ती नंतर ओळख होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं.
आणि ते हसणं ओळख झाली तुझी.
पण अ, म्हणजे मला लहानपणापासूनच असं म्हणजे अ, खुलं हसण्याची सवय आहे.
खरंच आहे आणि ते खूप चांगलं आहे, ते दिसतंय तुझ्यावरती छान.
Thank you.
आणि आम्हाला तीच Renuka Shahane बघायला मिळते जी हसत राहते.
Thank you, thank you.
<laughs> आजही तू हसतीये गेली अनेक तास, मला वाटतं दोन वाजेपासून तू इंटरव्ह्यू करतेय.
हो.
खरं तर हा खरा कलाकार आहे. <laughs> अ, रेणुकाताई, चित्रपटाकडे आपण वळूयात.
<laughs> हो.
एक चांगला अभिनय करायला तुला मिळतोय. अ, तू खूप कमी अ, म्हणूयात की चित्रपट निवडतेस.
हं, हं.
अ, ही स्क्रिप्ट तुझ्याकडे आली आणि ते कसं तू सिलेक्ट केलंस?
खरं म्हणजे तेजस आणि मी अ, बकेट लिस्टमध्ये एकत्र पहिले होतो.
हो, हो.
म्हणजे तेजसनी मला जेव्हा बकेट लिस्टसाठी विचारलं तेव्हा तो ती भूमिका जरा कमी अ, सीन्सची होती, खूप अशी मोठी भूमिका नव्हती, पण माधुरी होती त्यात, त्यामुळे ते एक एक्साइटिंग होतं. आणि तेजस बरोबर माझं एकदम पहिल्या दिवसापासूनच मला तो खूप आवडला दिग्दर्शक म्हणून. आणि तेव्हा सीन करतानाच तो म्हणाला होता, रेणुकाताई आता पुढे जरा चांगली मुख्य भूमिका वगैरे असेल तेव्हा मी तुला विचारेन, कारण ही अगदी कमी आहे जरा भूमिका.
वा, ग्रेट. <laughs> हो, छोटी होती.
आणि मी म्हटलं हो नक्की. आणि अ, खूप वर्ष झाली त्याला, अ, दोन हजार अठराला मला वाटतं बकेट लिस्ट आलं.
हो.
आणि अ, त्याच्यानंतर मला अ, म्हणजे घराच्या खूप जबाबदाऱ्या असल्यामुळे मी बाहेरचं काम स्वीकारू शकत नव्हते, म्हणजे मुंबईच्या बाहेरचं.
हो.
आणि हल्ली मुंबईमध्ये मराठी चित्रपट खूप कमी होतात.
हो.
बरं, त्या काळात मी डिरेक्शन पण करत होते, त्यामुळे त्याच्यामध्ये बराच काळ माझा गेला. दोन हजार एकवीसमध्ये त्रिभंग आलं, मग त्याच्यानंतर मी जरा मोकळी झाले.
हो.
मग अ, जेव्हा तेजसचा फोन आला की रेणुकाताई असं असं स्क्रिप्ट आहे, तू ये आणि मी तुझ्याकडून नाही हे अपेक्षितच करत नाहीये, तू <laughs> करायचंच आहेस. म्हटलं आधी ऐकवतं काय आहे गोष्ट. त्यांनी ऐकवली आणि मला खूपच आवडली गोष्टच इतकी.
लक्ष्मी हे जे कॅरेक्टर आहे किती जवळचं आहे ग तुझ्या?
हो हो. I think बरंच जवळ आहे, बरंच जवळ आहे.
हो.
कारण अ, मला वाटतं की एक अ, एका लग्नात जे एक अँकर, म्हणजे माझा नवरा नेहमी म्हणतो की अ, औरत अ, तूफान में बंदरगाह का काम कर सकती है या बंदरगाह में तूफान ला सकती है, है ना.
ग्रेट, ग्रेट.
तर मी म-, आमच्या संसारात ते नेहमी म्हणतात की मैं बहुत खु-, खुशकिस्मत हूँ की मे-, मेरी जो बीवी है वो बंदरगाह में तूफान नहीं लाती, तूफान में बंदरगाह का काम करती है.
<laughs> बंदरगाह बनती.
त्यामुळे ते जे अँकरिंग आहे ना ते लक्ष्मीमध्ये डेफिनेटली आपण बघतो. पण अर्थात ती वेगळ्या वया वयोगटातली आहे आणि गावाकडची असल्यामुळे एक शांतपणा आणि सौम्यपणा आहे जो शहरामध्ये राहून राहून आपल्यातला गेलेला आहे खरं तर, you know.
खरंय.
तर ते ती एक छान छटा आहे जी माझ्यातली मला परत सापडली असं मी म्हणेन.
वाह! ग्रेट. अ, रेणुकाताई, खरं तर अ, तुझा रीटा चित्रपट असू देत अ, किंवा शांतता कोर्ट चालू आहे नाटक असू देत, या सगळ्यांमध्ये आम्हाला वेगवेगळ्या छटा तुझ्या बघायला मिळालेल्या.
हम्म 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 हम्म
सो तुला असं वाटतं का तुला अ, द- जो ड्रीम रोल आहे किंवा काय बाकी आहे की अजून तुला तू अचीव्ह केलाय तो रोल, काय वाटतं?
हम्म नाही नाही, असं मला नेहमीच वाटत नाही, कारण एक म्हणजे अभिनेत्री म्हणून आपण नेहमीच शोधात असतो, वेगवेगळ्या पात्र व्यक्तिरेखा करण्यासाठी उत्सुक असतो.
हो.
त्यामुळे असं आपण नाहीच म्हणू शकत की अच्छा आता माझा ड्रीम अचीव्ह झालाय, असं नाही. <laughs> ज्या दिवशी असं वाटेल त्या दिवशी काम बंद, you know.
हो.
त्यामुळे पण म्हणजे असा काहीतरी शोध चालू असतो की जे मी पूर्वी कधी कदाचित केलं नसेल असं काहीतरी वेगळं जर मिळालं ना तर मग ते जास्त इंटरेस्टिंग वाटतं.
काय ते वेगळं काय काय शोधतीयस तू?
काय म्हणजे एनिथिंग, म्हणजे साधी सरळ वेगवेगळ्या प्रकारच्या आई सगळ्या युनिक असतात.
हो हो.
म्हणजे मी असं म्हणत नाही की अरे एक आई केली तर दुसरी आई करणार नाही. ती व्यक्तिरेखा काय आहे त्या आईची, तिच्यात काय असं वेगळेपण आहे जे मी आधी केलेलं नाही आहे. कारण आपल्याकडे आपलं शरीर असतं, आपली एक एक्सप्रेस करायची पद्धत असते, खूप त्याच्यामध्ये तुम्ही फरक नाही करत.
हो हो.
कितीही चांगले ॲक्टर असलात तरी तुम्ही जर दहा त्यांचे चित्रपट पाहिले तर काही कॉमन गोष्टी तुम्हाला दिसतील, बरोबर?
मिळतात. हो हो हो.
पण what makes that character unique is की काही अशा गोष्टी तुम्ही स्वतःतच शोधता ज्या तुम्ही आधी कुठल्या तरी कॅरेक्टरमध्ये पाहिलेल्या नसतात, किंवा मग तुम्ही सहजता शोधता.
हं, हं.
कारण तुम्हाला ते कॅरेक्टर जेव्हा स्क्रीनवर येतं तेव्हा ते पटलं पाहिजे, ते बिलिव्हेबल वाटलं पाहिजे.
खरं आहे.
जर तुम्हाला नाही वाटलं तर मग डिस्कनेक्ट होता तुम्ही, मग तुम्ही नाही पाहू शकत. तर तो एक शोध आहे बस, बाकी काही नाही. म्हणजे असं हापापल्यासारखा शोध नाही आहे तो, <laughs> तो असा आरामातला शोध आहे की बाबा हां काहीतरी असं यावं जेणेकरून काहीतरी वेगळं करायला मिळेल.
अ, ताई, अ, तू एक लेखिका आहेस, डाय डायरेक्शन तू केलेलं आहेस, अनेक चित्रपटांचं असेल, सिरियलचं असेल, अभिनय तू केलेला आहे, आई आहेस, पत्नी आहेस, मुलगी आहेस, हे सगळे रोल पैकी कुठला रोल आहे तुझा जो खूप जवळचा आहे, हृदयाच्या जवळचा आहे?
हो हो, आई हा. <laughs> कारण त्याला अंत नसतो, म्हणजे चोवीस तास असा, म्हणजे त्याला एक शिफ्ट टायमिंग नसतं, नऊ ते नऊ नाही, अनंत काळ पर्यंत मी आई असणार.
<laughs> खरं. हो.
आणि मी म्हणजे मला लहानपणी जेव्हा मला कोणी विचारायचं की तुला काय बनायचंय, तर मी म्हणायची आई.
वा, <laughs>
लिटरली म्हणजे ती माझी महत्वाकांक्षा होती.
ते ममत्व आहे तुझ्यामध्ये.
इमॅजिन. <laughs> नाही, ते आहे की नाही ते मुलांना विचारलं पाहिजे.
<laughs> ओ, ते पण आहे.
<laughs> पण माझी ती खरंच म्हणजे मुलं ही माझी माझं स्वप्न होतं, माझी इच्छा होती, माझी गरज होती असं मी म्हणेन.
हो, हो.
आणि ते जेव्हा झाले तेव्हा माय म्हणजे माझं पूर्ण जीवनच कम्प्लिटली बदललं आणि ते आयुष्यभर तसंच राहणार आहे.
बदलला.
कारण माझी आई मी बघते ना, अजूनही आमचा विचार करते, माझ्या आणि माझ्या धाकट्या भावाचा विचार करतच असते.
हो, हो.
पंच्याऐंशी वर्षाची आहे ती आणि ती इतकी ॲक्टिव्ह आहे आणि ती तरीही आमचा विचार सर्वप्रथम करते.
वा,
तर that is motherhood.
Great. काही लिहितीये सध्या? काय करतेस?
हो, माझी पटकथा लिहिणं चालू आहे. एक ब्लॅक कॉमेडी लिहिते आणि त्याच्यामध्ये राणाजींना मला डिरेक्ट करायची इच्छा आहे.
ओ, वेगळं काहीतरी. आहा हा, ग्रेट. <laughs> सो ते करतीयस तू.
<laughs> हो.
आणि चित्रपट काय येतात? आणि
आ, त्याच्याबद्दल मी नाही सांगू शकणार कारण त्यांचे ते कॉन्ट्रॅक्ट्स असतात.
बर, ठीक. बरं, महेश सरांसोबत तू पहिल्यांदा काम करते, म्हणजे ऑनस्क्रीन तुम्ही पहिल्यांदा येता.
हो हो हो
तुम्ही ना थिएटरचं बॅकग्राऊंड आहे तुमच्या दोघांचे.
हो हो.
ते थोडंसं एखादा असा प्रसंग तुमच्या दोघांचाही आवडीचा आहे चित्रपटाचा, असं काही आहे?
मग नाही, मला मला एक प्रसंग नक्कीच आठवतो की ज्याच्यामध्ये महेशला खूप बोलायचं होतं. एक आमचा सीन होता ज्याच्यामध्ये मला बोलायचं नव्हतं, मला फक्त रिॲक्ट करायचं होतं. आणि त्याच्यामध्ये माझी रिॲक्शन महेशला वाटलं की खूप चांगली येते, पण त्याचे एक दोन लाईन्स इकडे तिकडे झाल्या तर तो थांबला नाही. त्यांनी तो पूर्ण शॉट केला, कारण तो म्हणाला की तुझ्या ज्या रिॲक्शन्स होत्या त्या चांगल्या येत होत्या, तर मला ते मोडायचं नव्हतं ते मध्ये.
ग्रेट,
तर असा सहकलाकार मिळणं ही भाग्याचीच गोष्ट आहे.
ग्रेट.
या <laughs>
<laughs> अच्छा, ह्या लक्ष्मी कॅरेक्टरकडनं अशा काही गोष्टी आहेत ज्या तुला वाटतात की ज्या माझ्याकडे नव्हत्या आणि आत्ता आल्यात, असं काही आहे?
मला असं वाटतं की एक एक विश्वास डेफिनेटली, म्हणजे आपल्या संस्कारांमधला जो विश्वास आहे लक्ष्मीचा, जो कधीच ढळत नाही तिचा.
वा,
आणि मला वाटतं की म्हणजे आपण जे पदोपदी जे आपण म्हणतो ना की अरे म्हणजे इतकं वाईट सगळं सगळीकडे चालू आहे, किती निराशा आहे वगैरे, तर तशी ती नाही आहे. तिची रिॲक्ट करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, आशावादी आहे.
वेगळे.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते घेण्यासारखं आहे. म्हणजे निराशा इतकं मोठं काही तुमच्या आयुष्यात झालं तरीही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो जर वेगळा असेल आणि तो जर विश्वासाला धरून असेल तर मग तुम्ही अगदी छानपणे तरू शकता.
हो, हो, हो. कारण आत्ता उठसूट आता थोडंसं काही डिप्रेशन आलं की आपल्याकडे सुसायडल आणि बऱ्याच गोष्टी तर महिलांमध्ये तर आणखीनच जास्त आहे.
अरे अरे हो हो
सो ही लक्ष्मी आपल्याला खूप महत्त्वाची वाटेल या संदर्भात.
हो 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 डेफिनेटली. आणि मला वाटतं की अनेकदा असं होतं की आपण आपल्या जीवनसाथीबरोबर सुद्धा आपले मतभेद होतात आणि ते ह्या चित्रपटामध्ये सुद्धा एवढं चांगलं कपल असून त्यांच्यामध्ये मतभेद होतात, पण ते जे शेवटी जो आहे ना की आमच्यामध्ये असतील मतभेद, पण कोणीही तिसरा जर माणूस काही समोर आला तर मग आम्ही एक आहोत.
हो, हो. हं, हं, हं. समोर आला. हां. वाह! सो एक चांगलं कपल आणि अ, त्याचा एक संदेश देतोय आपण या चित्रपटातून.
ते खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. येस येस नक्कीच.
अ, ताई, खरं तर देवमाणूस येतोय आत्ता पंचवीस तारखेला, पण तो तू आम्हाला गेली अनेक वर्ष आम्ही तुझी वाट बघत असतो की तू आम्हाला स्क्रीनवरती दिसली पाहिजे. तू हे का म्हणजे अ, का कमी अ, दिसते आम्हाला स्क्रीनवरती?
मी म्हटलं तसं मला ना घराच्या जबाबदारी म्हणजे मुलं मलाच वाटत नव्हती की मोठी झालीत, त्यामुळे <laughs> माझ्यासाठी लहानच आहे.
<laughs> हो, तुझ्यासाठी छोटीच असणार ना.
आणि ते पण म्हणजे खूप अटॅच्ड आहेत मला अजूनही. म्हणजे असं नाही की आपण म्हणतो ना आता बारा तेरा वर्षांची मुलं पण आपली घर खोलीची दारं लावून बसतात आणि म्हणतात की मम्मी तू कशाला आत आलीस किंवा असं <laughs> you know, तर तसं नाही आहे माझ्या मुलांचं. तर मला ते जाणवतं की माझं असणं घरात हे खूप महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी. आणि मला मुलगे आहेत दोन म्हणून मला इनफॅक्ट माझी जबाबदारी जास्त मोठी वाटते. तर त्यांच्याबरोबर संवाद साधणं, त्यांना जमिनीशी रूटेड ठेवणं ही माझी जबाबदारी आहे एक पालक म्हणून.
ग्रेट. किती महाराष्ट्रीयन आहेत ते? <laughs>
ते मला वाटतं की मराठी म्हणजे त्यांना विचारलं तुमची मातृभाषा काय तर ते मराठीच म्हणतात. <laughs> हो, मातृभाषा ना, ते म्हणतात की त्याचं जर विभक्ती केली त्याची तर मातृ आणि भाषा असं आहे.
वाह! खरंय. हां. खरंय.
तर ते त्यामुळे आईची भाषा ती आमची भाषा.
बरं, तू एक आई म्हणून खूप तू कौतुक करतेय स्वतःचं आणि एकूण सगळं.
<laughs>
सो काय काय आत्ताच्या मुलांची जी जनरेशनची जी अ, असेल आवडी-निवडी असेल किंवा डिजिटल माध्यमं असतील, जसं जसं तू म्हणाली मगाशी की पत्रकारिता बदलत चालली, या सगळ्यांकडे कसं बघतेस?
हो. हम्म. मला असं वाटतं की मी पालक आहे, माझी जबाबदारी वाढली आहे, कारण त्यांच्यावर इतके वेगवेगळे प्रकारचे म्हणजे इन्फ्लुएन्सेस आता आहेत जे माझ्या वाढण्याच्या वेळेला नव्हते.
हो. होत आहे. खरंय.
म्हणजे आमच्याकडे टी व्ही आला तेव्हाच एक क्रांती झाल्यासारखं झालं की नको नको फार टी व्ही वगैरे, <laughs> you know. आणि तो पालकांचं होतंच की नको त्या मग ते त्याच त्याच्याच आहारी जातील आणि मग इतर अभ्यास राहील बाक.
हो ना, हो ना. आणि टाईम असायचा की की केव्हा बघणार तुम्ही.
हां, अक्षरशः.
हो.
आणि काहीच कार्यक्रम असायचे जे बघायला मिळायचे.
खरंय.
तर ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये पाहिलं तर मला वाटतं की पालकांचं वेळ देणं ना मुलांना हे जास्त महत्त्वाचं आहे हल्लीच्या काळात.
खरंय.
आणि तुम्ही जितकं तुमचे संस्कार जर तुम्ही वेळच दिला नाहीत तर त्यांच्यापर्यंत कसे पोचणार आहेत, कारण इतरांचे संस्कार देणारे खूप इन्फ्लुएन्सेस आहेत.
खरंय.
तर त्यामुळे ते मी केलंय, मला वाटतं की ते अजूनही मी करते आणि मला आवडच आहे ती.
बरोबर.
माझ्या मुलांबरोबर वेळ घालवणं हे मला खूप आवडतं, त्यामुळे मी खुश असते.
<chuckles> शेवटच्या टप्प्याकडे येऊयात. मी तुझा खूप वेळ नाही घेणार आहे. अ, मला आत्ता एक सांग की मराठा मराठी चित्रपटांकडे येणारा प्रेक्षक जो आहे, सो खूप सारे चित्रपट प्रत्येक आठवड्यात येत आहेत आणि अ, एखाद दुसरा दिवस राहतो किंवा फार फार तर एखादा आठवडा असतो, बघणारी लोकं कमी झाली आहेत, तर या सगळ्यांकडे तू कसं बघतेस?
हम्म. हम्म. नाही, जरा चिंता करण्याची गोष्ट आहे, कारण आपण चित्रपट खरं म्हणजे चित्रपटसृष्टी ही इतकी चांगली आहे आणि आपला वारसा आहे तो आपल्या भारतात चित्रपटसृष्टी सुरूच झाली आपल्यापासून.
खरं महाराष्ट्रातून, येस.
<laughs> त्यामुळे ती कुठेही कमी होऊ नये असं नक्कीच आम्हाला सगळ्यांनाच वाटतं. पण आपली पण जबाबदारी वाढली आहे ना की आपण काहीही नाही बनवून देऊ शकत.
हां,
आपण म्हणजे काहीतरी विचार करून असं द्यावं की त्यांना सहज उपलब्ध नाही होणार, म्हणजे त्यांना बघण्याची काहीतरी एक त्यांच्यात ही वाढेल की बाबा आपण पैसे खर्च करून आपण जाऊन एक कुटुंब म्हणून बघू किंवा काय, तर काहीतरी वेगळे पण ते आपल्याला मोठ्या पडद्यावर जर चित्रपट करायचं असेल तर ती स्केल किंवा काय त्याच्यासाठी आपण मेहनत केलीच पाहिजे.
गेलं पाहिजे. हो, नक्कीच. आणि एक शेवटचा प्रश्न विचारते तुला जाता जाता, की आत्ताच्या चित्रपटांकडे सेन्सॉर ज्या पद्धतीने बघतंय की वाटेल तेव्हा कात्री लावल्या जाते, कलाकारांची जी मेहनत आहे किंवा डायरेक्शन्स असेल, प्रोड्युसर असेल, यांच्या मेहनतीला न बघता कुठेही कात्री लावल्या जाते.
हो.
इथे आपलं अभिव्यक्त स्वातंत्र्य जातंय का? तू पण एक डायरेक्टर्स आहेस, चित्रपट निर्माती आहेस, तर ह्या सगळ्यांमध्ये काय तुझं मत आहे?
हम्म. हो. हो. म्हणजे हल्लीच्या काळात तर मला ते हास्यास्पदच वाटतं की कात्री लावण्याचं ते नाहीच आहे. सेन्सॉर म्हणजे कात्री लावणं हा त्यांचा ॲक्च्युली जॉब नाही आहे.
हम्म.
त्यांचं काय म्हण म्हणणं असायला पाहिजे की हे प्रौढांना बघण्यासारखा चित्रपट आहे का लहान मुलांना बघण्यासारखा चित्रपट आहे, त्यांना ते सर्टिफिकेट बोर्ड आहे ते.
हां, सर्टिफिकेट देऊ शकतस. येस.
तर ते अनफॉर्च्युनेटली हल्ली त्याचा वापर किंवा पहिल्यापासूनच अनेक चित्रपट असे आहेत ते म्हणजे आलेच नाहीत, कारण ते कात्रीत सापडले आणि ते नाही तिढा सॉल्व्ह करू शकले, त्यामुळे ते आलेच नाहीत.
हो, रिलीज होऊ शकलेच नाही. हो
आणि हो, म्हणजे जे चित्रपटकर्मी आहेत ते खूप सफर होतात त्याच्यात, कारण खूप पैसे अडकले जातात. पण मला वाटतं की ती एक म्हणजे रिस्क आपण घेतलीच पाहिजे, कारण तो नियमच आहे. आता जे लोक त्या बोर्डावर आहेत त्याच्यावर बसून त्यांनी जो काही निर्णय दिलाय तो आपण मान्य केलाच पाहिजे. नाही मान्य केलं तर आपण कोर्टात जाऊ.
हो
हल्ली म्हणजे काय होतं की चित्रपट सेन्सॉर पण झालाय ना, त्याच्यानंतर सुद्धा कोणीही उठून चित्रपटाच्या विरुद्ध एका लाईनवरून वगैरे इतका मनस्ताप येतो.
हो, संघटना, कुठलाही संघटना,
बाबा तुम्ही बसून आपण एका रा नाही बघितला नसतो, कोणीतरी सांगितलं असतं की असं असं आहे, मग त्याच्यामध्ये खूपच मोठा मॉब गोळा होतो, मग ते तोडफोड करतात.
आणि कुणी चित्रपट बघितलेलाही नसतो. एक्झॅक्टली.
ही वृत्ती काय आहे? तुम्ही म्हणजे तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं नाहीये, तुम्हाला त्याचा हिश इश्यू करायचा आहे.
हम्म हम्म. प्रोपोगंडा करायचा, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे ते मला त्या त्याच्याबद्दल जरा वाईट वाटतं की तुम्ही काय म्हणजे फक्त पैसे कमवण्याचं साधन आहे का, का तुमची मूल्य खरंच तशी असतील तर मग तुम्ही साधं सरळ बसून पण बोलू शकता ना. म्हणजे जसं छावा चित्रपटात नाही आवडलं कोणाला छत्रपती संभाजीराजे ब- नृत्य करताना, तर ते बसून बोलले ना, ते त्यांनी कापलं ना.
खरं. हो, लेझिम खेळताना.
पण तुम्ही डायरेक्ट जर तोडफोडच केलीत आणि असंच केलं तर मग काही त्याला अर्थ नाही, मग तुम्ही कायच करणार त्याचं.
खरं आहे. सो देवमाणूसच्या लक्ष्मीसाठी खूप शुभेच्छा. प्रेक्षकांना जा- जाता जाता काय सांगशील? <laughs>
देव माणूसची मी लक्ष्मी केली आहे तर तशीच लक्ष्मी प्लीज तुम्ही खर्च करू नका. देव माणूस बघा.
सो गप्पा अशा वाटतात की चालू राहाव्यात, पण वेळेचं आपल्याकडेही मर्यादा आहेत. सो देव देव माणूस चित्रपट पंचवीस तारखेला रिलीज होतोय आणि तो जवळच्या थिएटरमध्ये जा, चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.